मुंबई-नाशिक महामार्गावर कंटेनर उलटला, 4 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा, नागरिक त्रस्त. मुंबई-नाशिक महामार्गावर आज सकाळी कंटेनर ट्रक उलटल्याची घटना घडलेली आहे. त्यामुळे महामार्गावरील दोन्ही दिशांची वाहतूक ठप्प झाल्याचं पाहायला मिळत आहे. या अपघातामुळे महामार्गावर 3 ते 4 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. परिणामी वाहनचालक आणि प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो आहे. या घटनेची माहिती मिळताच वाहतूक पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलिसांसोबतच स्थानिक प्रशासन आणि यांत्रिकी सहाय्यक कर्मचाऱ्यांनी ट्रक हटवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहेत. तब्बल 3 तासांच्या प्रयत्नानंतर कंटेनर ट्रक रस्त्यावरून बाजूला करण्यात आला आणि त्यानंतर महामार्गावरील वाहतूक टप्प्याटप्प्याने सुरळीत करण्यात येते आहे. दरम्यान या अपघातात कंटेनर ट्रकचा चालक जखमी झालेला असून त्याच्यावर नजीकच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर निर्माण झालेल्या वाहतूक कोंडीत अनेक प्रवासी वेळेत पोहोचू शकले नाहीत. त्यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. महामार्गावरील वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यासाठी पोलीस आणि स्थानिक प्रशासन सतत प्रयत्नशील आहेत. नागरिकांना शक्य असल्यास पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन वाहतूक विभागाने केले आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.